आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 साजरे करत असताना एक आदर्शवत काम केलेल्या सेवा सोसायटीचा उल्लेख करणं गरजेचं आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील देऊर विकास सेवा सोसायटी या संस्थेने असेच उल्लेखनीय काम करीत नवीन फिनिक्स भरारी घेतली आहे. सन 2012मध्ये संस्थेत सुमारे 2 कोटी रुपयांची अफरातफर झाली होती. त्यानंतर सतत तोट्यात असलेल्या पूर्वी सुरू असलेला खत विभाग व स्वस्त धान्य विभाग बंदही केले होते. अनिष्ट तफावत व अपहार यामुळे सतत तोटा आणि वसुली व वाटप कमी यामुळे संस्था पूर्णपणे बंद होण्याच्या मार्गावर होती. मात्र सहकाराच्या पंढरी असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात अशा प्रकारे गावची सोसायटी बंद पडणे ही गावासाठी नामुष्कीची गोष्ट ठरली असती. या विचारानं नवनियुक्त संचालक मंडळ सर्व सभासदांना एकत्र आणून वसुलीसाठी आवाहन करण्यात आले. सर्व संचालकांना जबाबदारी देऊन वसुली सुरू केली. वसुलीला वेग येत होता, मात्र अजूनही वाटपाला वेग आल्याशिवाय तोटा भरून निघणं शक्य नव्हते. त्यामुळे संचालक मंडळाने ठेवी गोळा करायचे ठरवले. सुरुवात स्वतःपासून केली. त्यामुळे सभासदांनी ठेवी ठेवण्यास सुरुवात केली. आज अखेर संस्थेकडे सुमारे 9 लाखाच्या ठेवी आहेत. त्यामुळे संस्थेस भागभांडवल मिळाले. दरम्यान केंद्रीय योजनांची माहिती माननीय जिल्हा उपनिबंधक व माननीय सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयातून मिळाली. त्यामधील किसान समृद्धी केंद्र सुरू करण्याचा निर्णय संस्थेने घेतला आणि खताचे लायसन प्राप्त करून घेतले. त्याचबरोबर स्वस्त धान्य दुकान संस्थेने स्वतः सुरू केले. यात जिल्हा मध्यवर्ती bank, सर्व संचालक मंडळ, सचिव, सभासद आणि निबंधक कार्यालयाने एकत्रित केलेले नियोजन या कष्टाचे चीज म्हणून संस्थेने 2 कोटी रुपयाचा तोटा कमी करून 25 लाखावर आणलेला आहे. तोही लवकरच भरून निघेल. संस्थेच्या इतर व्यवसायाची उलाढाल वार्षिक 23 ते 24 लाखाच्या आसपास पोहोचली आहे. त्यातून संस्थेने चांगले उत्पन्न मिळत असून आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं सभासदांसाठी विविध उपक्रम राबवत असताना मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा निर्णयही संस्थेने घेतला.
नमस्कार, मी धनसिंग सदाशिवराव कदम, चेअरमन, देऊर विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी, देऊर. साधारणतः 3 वर्षापूर्वी संस्थेची जी अफरातफर आणि जी काय घोटाळा झाला होता, त्या संदर्भात आम्ही सर्व सर्व ग्रामस्थांनी निर्णय घेऊन या संस्थेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि या अफरातफरीतून आणि या घोटाळ्यातून संस्थेला बाहेर काढण्यासाठी आम्ही आमचं पॅनल उभं केलं. या पॅनलमध्ये निवडणुकीमध्ये आम्हाला गावाने पूर्ण सहकार्य केलं आणि आमच्या संचालक मंडळाने निवडून दिलं. मेजॉरिटीनं संचालक मंडळाच आम्ही सभेमध्ये लोकांना आम्ही आव्हान केलं आणि प्रत्येकी 2000 रुपये ठेव ठेवावी आणि त्या ठेवीच्या येणाऱ्या पैशातून खत विभाग परत सुरू करावा असा निर्णय झाला. त्याप्रमाणे आम्ही पैसे गोळा केले. साधारणतः 9 लाख रुपये 450 सभासदांनी आमच्याकडे जमा केले आणि आमचे पूर्वीचे जे खत विभागाचे काही जे पैसे शिल्लक येणे होते तेही आम्ही वसूल केले. तीच रक्कम साधारण 7-7.5 लाख रुपये होती, ती आम्ही जमा केली आणि दोन्ही मिळून एक 15-16 लाख रुपयाचं भांडवल उभं केलं. आता संस्था यातून बाहेर काढत असताना आम्ही सर्व कर्जदार सभासदांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना त्यातून मार्गदर्शन करून मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करावं लागेल याबाबत त्यांना मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांनी आम्हाला या प्रक्रियेमध्ये सहभाग दिला आणि आज या अनिष्ट तफावतीतून संस्थेला बाहेर काढण्यासाठी जशी बँकेने मदत केली होती, बँकेने साधारणतः 80 लाख रुपये आम्हाला हप्त्याने दिले होते. 10 वर्षाचे हप्ते त्यांनी दिले होते पिळून, दरवर्षी 10 लाख रुपयाचा हप्ता होता. त्याप्रमाणे आम्ही ते हप्तेही नियमित भरून घेतोय आणि कर्जदारांनाही आम्ही नियमित करण्यासाठी आव्हान केलं. त्याप्रमाणे कर्जदारांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही आता यातनं मुक्त होत आहोत. पुढच्या वर्षी 2025मध्ये 2026मध्ये संस्था 100 वर्ष पूर्ण करत आहे आणि ती 100 वर्ष पूर्ण करत असताना सभासदांना लाभांश वाटणं हे आमच्या दृष्टीनं फार जरुरी वाटते. म्हणून आम्ही त्यासाठी आमचं संचालक मंडळ प्रयत्न करत आहे. संचालक मंडळाची पूर्ण साथ आम्हाला आहे. मी चेअरमन, आमचे व्हाईस चेअरमन आणि पूर्ण संचालक मंडळ आणि सचिव आणि कार्यालयीन स्टाफ या सर्वांना बरोबर घेऊन संस्थेचा कारभार प्रगतीकडे नेत आहोत.
नमस्कार, माझे नाव प्रीती किरण काळे. मी सध्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कोरेगाव येथे कार्यरत आहे. 2021 रोजी जेव्हा पदभार घेतला त्यावेळेला अनिष्ट तफावतीमध्ये देऊर विकास सेवा सोसायटी होती. त्यांचा 2004 ते 2013मध्ये अफरातफर झाली होती तब्बल 2 कोटी 16 लाखाची. त्यानंतर संस्थेला तोटा होता 1 कोटी 30 लाख आणि अनिष्ट तफावत होती. त्यानंतर संस्थेच्या संचालक मंडळाची नियुक्ती झाली 2022मध्ये आणि संस्थेला सहकारमध्ये काम करत असताना आपण ऊर्जितावस्था प्राप्त करून देणं गरजेचं आहे अशी धारणा झाल्यामुळं त्यांनी सर्वांनी एकत्रित मिळून काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार आपण मासिक आढावा घेऊन वसुलीसाठी कृती आराखडा त्यांना बनवून दिला. त्याप्रमाणे संस्थेने काम करून आज संस्था साधारण 13 लाखाच्या नफ्यामध्ये आहे आणि जो तोटा होता तो तोटा त्यांनी 1 कोटी तोटा ओव्हरकम केलेला आहे आणि अद्यापही त्यांना 27 लाखाचा तोटा शिल्लक आहे आणि तो येत्या काळामध्ये लवकरच ते कव्हर करतील. हे काम करत असतानाच त्यांनी केंद्रीय योजनांमधून किसान समृद्धी योजनेचा लाभ घेत खत व्यवसाय सुरू करण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यांचं गोडाऊनसुद्धा संस्थेचं होतं पूर्वीचं, त्याचं रिनोव्हेशन करून घेऊन त्यांनी खत परवाना घेतला आणि गेल्या 2 वर्षामध्ये खत आणि धान्य, स्वस्त धान्य विभाग असे दोन्ही मिळून त्यांनी 23 लाखाची उलाढाल वार्षिक त्यांची सुरू आहे. त्यातूनही त्यांना नफा मिळत आहे. असाध्य ते साध्य करता सायास कारण अभ्यास तुका म्हणे असा सहकाराचा अभ्यास करून सगळी एकत्र येऊन त्यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि एक वेगळा आदर्श सहकारामध्ये त्यांनी प्रस्थापित केलेला आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने सुद्धा त्यांनी सभासदांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या पुढच्या कालावधीसाठी संस्थेला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी संजय सर्जेराव पवार, सचिव, देऊर विकास सेवा सोसायटी. मी या संस्थेमध्ये दिनांक 24/10/2013 रोजी चार्ज घेतलेला आहे. संस्थेमध्ये 1/4/2008 ते 23/10/2013 अखेर 2 कोटी 16 लाख एवढी अफरातफर झालेली होती. त्यावेळी संस्थेची अनिष्ट तफावत 1 कोटी 30 लाख रुपये एवढी होती आणि संस्थेचा तोटा 1 कोटी 27 लाख एवढा झालेला होता. एक आव्हानात्मक काम या संस्थेमध्ये काम करण्याचं होतं, परंतु सभासदांचा विश्वास संपादन करणं अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. नवीन संचालक मंडळ ज्या वेळेला इथं रुजू झालं त्यावेळेला संचालक मंडळाशी मी चर्चा करून आपल्याला जर संस्था आर्थिक अडचणीतून बाहेर काढायची असेल तर आपल्याला प्रथमतः एक आराखडा तयार करावा लागेल आणि सभासदांचा विश्वास संपादन करावा लागेल. त्या पद्धतीनं संचालक मंडळाने आम्ही सर्व मिळून एक मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगमध्ये माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कोरेगाव यांच्याकडे जाऊन आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank एक संयुक्त मीटिंग सहाय्यक निबंधक सौ प्रीती काळे मॅडम यांनी एक कृती आराखडा तयार करून दिला. त्या आराखड्याप्रमाणे संचालक मंडळाने जे थकबाकीदार सभासद होते त्यांच्यावर एकशे एक कारवाई करून त्यांच्याकडून वसुलीच्या नोटिसा पाठवून, मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांना नोटिसा पाठवून जास्तीत जास्त कर्ज वसुली कशी होईल हे बघितलं. तसेच जे थकबाकीत आहेत त्यांना थकबाकीदार राहण्याचे तोटे आणि नियमित होण्याचे फायदे व शासनाच्या जे धोरण आहे त्यामध्ये होणारे फायदे समजून सांगितले. त्या पद्धतीने संस्था व चांगली वसुली झाल्यामुळे संस्था अनिष्ट तफावतीतून बाहेर पडली. संस्थेस पहिल्यांदा 1 कोटी 27 लाख तोटा होता, तो आज रोजी फक्त 21 लाख तोटा शिल्लक राहिलेला आहे. सभासदांनी दिलेलं सहकार्य, संचालक मंडळाने केलेलं काम अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. माननीय सहाय्यक निबंधक सौ प्रीती काळे मॅडम आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती bank यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळे संस्था आर्थिक अडचणीतून निघाली. धन्यवाद.